हॅलो गाईज, आता मी आमची पूर्ण आम्ही चौघीजणी आहोत, ते आम्ही दर्शनाला चाललो आहे गण गणपती बाप्पाच्या, कारण की एवढे तीन चार दिवस झाले आम्ही कोणतेच गणपती वगैरे काय बघितलेले नाहीत. सो आता आम्ही चाललोय त्यांना बघायला. त्यांच्या घरी गणपतीला, कारण की त्यांच्या दिवस पाच त्यांच्या घरी पाचच दिवस फक्त गणपती आहेत. सो मंगळवारी तर त्यांचे गणपती विसर्जन होणार आहेत. आणि माझी माझी बेस्ट फ्रेंड आहे, मी खूप लेट गेली तर ती चिडेल ना माझ्यावर. सो आपण जाऊया आता तिला भेटायला, त्यांच्या गणपती बाप्पाला बघायला.
तिसरा
हा इथेच म्हणजे रेटी नंतरला गेली. सानिया, सानिया, सानिया बेटा ब्लॉक करते. हॅलो गाईज, आता आम्ही सगळे म्हणजे आम- आम्हाला जेवढे पॉसिबल झाले तेवढे आम्ही गणपतीचे दर्शन करून करून आलेलो आहोत. आता तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये समजेलच की आम्ही किती गणपती बाप्पांचे दर्शन वगैरे केलेले आहेत. सो भेटूया आपण. हे गाईज, ही आहे माझी सिस्टर लवीना. ती दोन दिवस झाली इथे वस्तीला आलेली आहे आणि ते आल्यामुळे आता आम्ही खूप धमाल करणार आहोत. तुम्ही बघू शकता. I am sorry, पण कालचा ब्लॉग मला नाही टाकता येणार. I am sorry, त्याच्यासाठी मला नाही जमलं काल ब्लॉगिंग करायला. आज आज टाकूया आपण ब्लॉगिंग, कारण की first day, second day, third day पण गेला असेल I guess, किंवा थर्ड नाही तर फोर्थ डे काहीतरी मिस्टेक झालंय, पण एक ब्लॉग जाणार आहे. सो मी तुम्हाला आधीच सांगते, नाही तर तुम्हाला वाटेल बरं की मी काय करते. सो कालचा ब्लॉगिंग तर नाही जमला मला, पॉसिबल नाही झाला. आज ब्लॉगिंग चालू चालू स्टार्ट करत करत आहे मी, तुम्हाला समजेलच. आज टाकेल मी blog. Tata, bye bye bye. हे गायस, तुम्ही बघू शकता मम्मी बेसनचे लाडू करत आहे, तुम्हाला दिसतच असेल. तिथे बघ.
तयार झालेला आहे.
Hi guys.
Hi guys. Hi guys, what's up?
हे गायस, तुम्ही बघू शकता हा माझा छोटूसा ब्रदर आहे. तो रेडी झालेला आहे. कशासाठी? कारण की त्याला रील्स बनवायचे आहेत. सो आपण त्याला थोडी हेल्प करूया रील्स बनवण्यासाठी. ओके, भेटूया, बाय. माझा छोटूसा ब्रदर माझ्या बनणार आहे. आमची फन टाइम चालू राहणार आहे. बघायला विसरू नका माझा ब्लॉग.
कन्यावर उखली.
मामा बसला पाटावरी, भाचीला घेऊन मांडीवरी. आज भाचीचे लग्नाला, आज भाचीचे लग्नाला.
घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला. मानाचा मान देईन म्हणजे एकविराईला, घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला.
त्याची आडवी व्हिडिओ
अरे थांब नाही का जागेवर.
या बेसनचा लाडू खायला. आम्ही
मला माझा कटी कटी आता मी
हे गाईज, आता आम्ही घरी चाललेलो आहे. घरी जाता जाता हा शेवटचा ब्लॉग आहे आमचा आणि उद्या तुम्हाला काहीतरी नवीन चांगलं बघायला भेटणार आहे. तुम्हाला समजेलच पुढे पुढे जात जात, जसे जसे दिवस अजून पुढे पुढे जातील तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटेल. सो मी तर खूप एक्साइट आहे उद्याचा सीन तुम्हाला दाखवायला. तुम्हाला काही बोलायचं आहे?
तुम्ही उद्या नक्की या, आमच्या ब्लॉग बघा आणि आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. Bye bye.
Bye.